नमस्कार, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अ, काही दिवसांपूर्वी पोर्शे कारच्या अपघातामध्ये आरोपीचं ब्लड सॅम्पल बदलण्यात आलं होतं आणि हा सगळा प्रकार सरकारी रुग्णालय म्हणजे पुण्यातल्या ससून रुग्णालयामध्ये झाला होता. ससून रुग्णालयाचा आणखीन एक भोकळ कारभार आत्ता समोर येतोय. अ, हाजी मेमन सर आहेत, त्यांनी एक स्टिंग ऑपरेशन केलं या संदर्भात की ससून रुग्णालयामध्ये गरीब रुग्णांकडनं किंवा नातेवाईकांकडनं पैशांची मागणी होती आणि ही पैशांची मागणी सरळ सरळ डॉक्टरांकडनं होताना दिसते, हेच या व्हिडिओतून दिसतंय आता तरी. अ, काय ही माहिती आहे आणि कोण रुग्ण होती हे सगळे?
अ, एक महिन्यापूर्वी आम्ही एक योजना सुरू केली आहे, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह म्हणून. त्या योजना अंतर्गत, त्या स्कीम अंतर्गत आम्ही हडपसर विधानसभाचे जेवढे मतदार आहेत त्या मतदारांना आम्ही मोफत सुविधा उपलब्ध करून देतो. जे सरकारी योजना आहेत ते कशी इम्प्लिमेंट करायची, त्याचे डॉक्युमेंट्स भरायचे, हे सगळं करत असताना चार जून रोजी आमच्याकडे एक तक्रार आली. सय्यद नगरमधली एक महिला आहे डायव्होर्सी, त्याचा मुलगा सतरा वर्षाच्या ससूनमध्ये ऍडमिट असताना त्यांची न्यूरोसर्जरी झाली होती. न्यूरोसर्जरी होऊन आठ दिवस गेले असताना त्यांना सरकारी योजनांतर्गत ऍडमिशन करून ही हॉस्पिटल प्रशासनाने सर्व मेडिसिन्स बाहेरनं विकत घ्यायला सांगितलं, ते त्यांनी विकत घेऊन दिली. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्याकडनं चोवीस हजार पाचशे रुपये किटसाठी लागतायत, कुठली तरी किट त्यांना पाहिजे होती, किटसाठी लागतायत, त्याची डिमांड केली. आणि जर तुम्ही हे पैसे दिले नाहीत तर मागच्या दिवसातच दोन लोकांना एक किट पाहिजे होती, ते त्यांना किट दिली नाही तर एक पेशंट वारला, तुमच्या मुलाला पण काही होऊ शकतो, आणि पैसे दिले नाही तर तुमच्यावर, तुमच्या मुलावर आणि जे लोक तुम्हाला समर्थन करतायत, जसं आमचे लोक आहेत, त्यांच्यावर पोलीसच्या मार्फत आम्ही एम एल सीचा गुन्हा दाखल करून तुम्हाला पोलीसच्या फंद्यात अडकू. हे त्यांनी डायरेक्ट ढोस धमकी दिली. आणि ते धमकी देत असताना आम्ही हे स्टिंग ऑपरेशन व्हिडिओ त्याला कॅप्चर केलं होतं, ते व्हिडिओ आम्ही तुम्हाला दिला आहे. आमची प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे, पोलीस आयुक्तांकडे एवढीच मागणी आहे, सरकारकडे एवढी मागणी आहे की ही गोष्ट पुण्यासार पुण्यासारखे चांगल्या शहराला, महाराष्ट्राला काळीम पुसणारी आहे, तर याच्यावर एस आय टीच्या मार्फत एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन झाली पाहिजे, तातडीने झाली पाहिजे आणि जे गुन्हेगार, जे आरोपी डॉक्टर आणि प्रशासन आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
अ, डॉक्टरांकडूनच धमकी देण्यात येते, या संदर्भात तुम्ही कसं बघताय घटनेला, कसं बघताय?
हे खूप खूप लाजवणारी आणि जे आपलं म्हणतात ना की हे खूप काडीमा फासणारी आणि डिप्रेशन मध्ये टाकणारी गोष्ट आहे की मागच्या आठवड्यात, मागच्या महिन्यात जर एखादा डीन सस्पेंड होत असेल करप्शन चार्जेस मध्ये, जे अगरवाल केस आम्ही बघितलं, आणि एक महिन्याच्या आत त्याच हॉस्पिटलमध्ये जर डॉक्टर हे करत असतील तर हा आम्हाला संशय असा आहे की हा खूप मोठा स्कॅम आहे आणि याच्यामध्ये मोठमोठे लोक इन्व्हॉल्व असण्याची शक्यता आहे, त्याची इन्व्हेस्टिगेशन झाली पाहिजे.
काळीमा फासणार. नक्कीच. तर ससून हॉस्पिटलचं हे प्रकरण आता आज उद्या उघडकीस येईलच, पण अ, पोर्शे कार संकट अपघातातलं जर आपण घटना बघितली, यामध्ये डॉ- दोन डॉक्टरांना अटकही करण्यात आली होती आणि आता ह्या काही डॉक्टर व्हिडिओमध्ये चक्क रुग्णांच्या नातेवाईकांना पैसे मागताना समोर येत आहेत. तर सरकारी हॉस्पिटलचा हा भोंगळ कारभार मुस्लिम संघटनेने समोर आणलेला आहे. शिवाय गोरगरिबांसाठी हक्काचं असं हे रुग्णालय आहे ससून हॉस्पिटल, सगळ्यात मोठं हॉस्पिटल असं मानलं जातं आणि ह्या हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये गरिबांकडून पैशाची सरळ सरळ मागणी होणं हे अतिशय काळीमा फासणारी अशी घटना आहे.